पुण्यात बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार करण्यात आलाय. शिवशाही बसमध्ये प्रवासी महिलेवर हा अत्याचार झालेला आहे. स्वारगेट बस स्टेशन परिसरातील ही घटना आहे. एक जण ताब्यात घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तर पुण्यामधून ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. पुण्यामध्ये बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झालाय. शिवशाही बसमध्ये प्रवासी महिलेवर अत्याचार झाल्याची माहिती मिळते. ही तरुणी 26 वर्षांची होती आणि या प्रकरणी एक जण ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडनं. अरुण, ही धक्कादायक बातमी आहे. पुण्यामध्ये बसमध्ये तरुणीवर बलात्कार झालेला आहे.
पुण्यातल्या स्वारगेट परिसरामध्ये स्वारगेट केसी स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडल्याची माहिती आहे. शिवशाही बसमध्ये एका तरुणीला, एका 26 वर्षीय महिलेला बळजबरीने आत ओढून नेला आणि तिच्यावरती अत्याचार करण्यात आल्याचं कळतंय. आणि या अनुषंगाने पोलिसांनी काल रात्रीच तपासाला सुरुवात केली आणि एका आरोपीला, एका संशयिताला ताब्यात घेतल्याची देखील माहिती आहे. मात्र या निमित्ताने पुण्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलेला आहे. स्वारगेट बसस्थानक परिसरात म्हणजे जिथे बऱ्यापैकी वर्दळ असते, मात्र रात्रीच्या वेळी तिथे फार कुणी नव्हतं, सुरक्षा रक्षक नव्हते किंवा कुणी मदतीला येऊ शकेल असं नव्हतं आणि अशा परिस्थितीचा गैरफायदा घेत असा अत्याचार किंवा गुन्हा घडत असेल तर ही निश्चितच चिंतेची बाब आहे. आणि आता या प्रकरणामध्ये आणखी कोणी सहभागी आहे का याबाबत तपास पोलीस करतायत.
अरुण, गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढताना दिसते आणि असं असताना देखील मात्र सुरक्षा व्यवस्था अशा ठिकाणी नाहीये. स्वारगेट हे तुम्ही सांगितल्याप्रमाणे वर्दळीचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि अशाच ठिकाणी जर महिलेवर अत्याचार होत असेल तर सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय.
निश्चितपणे मग महिला सुरक्षा असू देत किंवा सामान्य नागरिकांची सुरक्षितता याविषयी नेहमीच प्रश्न उपस्थित होत आहेत. कधी कुठे गाड्यांची तोडफोड होते, कुठे कोयत्यां उगारून कोयते हातात घेऊन दहशत पसरवण्याचा प्रयत्न होतो, कधी सामान्य माणसाला शिवजयंती मिरवणुकीमध्ये गुंडांकडून मारहाण होते. या घटना एका पाठोपाठ एक घडत आहेत आणि याविषयी पुण्यातले नागरिकच नाही तर पुण्यातले लोकप्रतिनिधी देखील चिंता व्यक्त करतात. मागेच Ajit Pawar उपमुख्यमंत्री यांनी देखील याविषयी बोलून दाखवलं होतं. शिवाय पुण्याचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्न उपस्थित केला होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुन्हा अशी घटना घडत असेल तर गुन्हेगारांची हिंमत असे गुन्हे करण्यासाठी होतेच कशी, असा प्रश्न निश्चितपणे उभा राहतो.
अरुण, ही घटना नेमकी किती वाजता घडलेली होती आणि या घटनेनंतर आता एकाला ताब्यात घेण्यात आल्याचं कळतंय, मात्र आता पुढील तपास कशा प्रकारे सुरू आहे, काही माहिती मिळाली आहे का?
रात्री उशिराची म्हणजे काल रात्री उशिराची ही घटना आहे. बऱ्यापैकी स्वारगेट बसस्थानक परिसरामध्ये गर्दी तिथली कमी झालेली होती आणि बसेस तिथे थांबलेल्या असतात. तर या बसेसच्या जवळून जाणाऱ्या एका महिलेला या संशयित आरोपींनी बसमध्ये तो बळजबरीने घेऊन गेला किंवा तिला ओढून घेऊन गेला आणि त्या बसमध्ये तिच्यावरती अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती आहे. अर्थात पोलिसांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तिथल्या च्या विभागाच्या DCP madam Smarta Patil यांना बराच वेळ झाला कॉल करतोय, त्या फोन रिसीव्ह करत नाहीये. पोलीस आयुक्तांकडून या संदर्भातली माहिती अजूनपर्यंत मिळालेली नाही. त्यांना देखील कॉल केला होता. पुण्यातले जॉईंट CP त्यांना देखील संपर्क केला तर त्यांनी या विषयातली माहिती कन्फर्म करून सांगतो असं सांगितलेलं आहे. त्यामुळे पोलिसांकडून अधिकृतपणे अजूनपर्यंत याबाबतची माहिती दिली गेलेली नाहीये. मात्र जी सूत्रांकडून माहिती मिळाली किंवा जी त्या पोलीस स्टेशनमध्ये परिसरामध्ये चर्चा आहे त्या आधारे निश्चितपणे असं म्हणता येईल की एका महिलेवरती अत्याचार झालेला आहे आणि त्याबाबतचा तपास पोलीस करतायत. एक जण ताब्यात असल्याची देखील माहिती आहे.
धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर बसमध्ये तरुणीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. स्वारगेट बस स्थानक परिसरातील ही धक्कादायक घटना आहे. पुण्यामध्ये बसमध्ये तरुणीवर हा बलात्कार झालेला आहे. रात्री उशिरा ही घटना घडल्याचं कळतंय. अद्याप पोलिसांकडून कोणतीच माहिती देण्यात आलेली नाहीये. मात्र एकाला ताब्यात घेण्यात आल्याचं कळतंय. अद्याप कोणतीही ठोस माहिती पोलिसांकडून सांगण्यात आलेली नाही. मात्र या घटनेनंतर पुण्यामध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढताना दिसते. मात्र असं असताना देखील पुण्यामध्ये पोलीस सुरक्षा पुरेशी दिसत नाहीये. स्वारगेट बस स्थानक परिसर जिथे वर्दळीचं हे ठिकाण आहे त्या ठिकाणी देखील पुरेशी सुरक्षा व्यवस्था नाहीये. एका महिलेवर आज हा दिवस ओढावलेला आहे. एका तरुणीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. 26 वर्षीय तरुणीवर तिला बसमध्ये नेण्यात आलं आणि तिच्यावर हे अत्याचार करण्यात आलेले आहे. आणि या संदर्भात आता पोलीस काय माहिती देतात याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. शिवशाही बसमध्ये नेऊन या तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. या तरुणीवर अत्याचार करण्यात आलेला होता आणि या प्रकरणी एकाला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती कळते. मात्र पोलिसांकडून अद्यापही कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये. तर राष्ट्रवादीचे नेत्या रुपाली ठोंबरे पाटील आपल्यासोबत जोडल्या गेले आहेत. रुपालीजी, पुण्यामधला हा धक्कादायक प्रकार आहे. स्वारगेट बस स्थानक परिसरामध्ये एका तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय, बलात्कार करण्यात आलाय. महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय.
खरंच ही बातमी अत्यंत धक्कादायक आहे, परंतु ज्या शिवशाहीमध्ये ही घटना घडलेली आहे त्यावेळी इतर लोक तिथं होती नव्हती हा सगळा खरं ती घटना बघितली पाहिजे, माहिती घेतली पाहिजे. परंतु अशा पद्धतीने जर शिवशाहीमध्येच महिलांवर अत्याचार होणार असतील तर मला वाटतं की आपल्या प्रशासनाने किंवा शिवशाहीचे जे परिवहन विभाग आहे त्यांनी कडक तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. जे गुन्हेगार आहेत त्यांना तातडीने आयडेंटिफाय करून अटक करणं गरजेचं आहे आणि त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे. कारण का जोपर्यंत अशा अत्याचार करणाऱ्या लोकांवर तातडीने कारवाई करणार नाही तोपर्यंत कोणतीही महिला सुरक्षित राहू शकत नाही.
रुपालीजी, काल रात्री उशिरा ही घटना घडल्याचं कळतंय आणि ज्यावेळेस आम्ही पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्ही याबद्दल माहिती घेऊ आणि मग काय ते सांगू. म्हणजे पोलिसांकडेही अधिकृत काहीच धड माहिती नाहीये, पोलीस काहीच सांगायला मागत नाहीये.
नाही, एक लक्षात घ्या, तर काल रात्री ही घटना घडली असेल. आता ज्या ज्या महिलेवर अत्याचार झालेला आहे तिने FIR जर नोंदवली असेल तर त्याचा आपल्याला ज्यांनी अत्याचार केले त्यांना पकडण्यासाठी त्या सगळ्या याच्यात आपल्याला तपासासाठी पोलिसांना तातडीने कारवाईचे आदेश तर त्यांनी दिलेच असणार आहेत, परंतु अति शीघ्र यांनी ते अटक करणं आरोपींना अटक करणं गरजेचं आहे. हा जो प्रकार झालेला आहे, जिच्यावर अत्याचार झालाय ती जोपर्यंत सांगत नाही घटना कशी घडली आणि त्या ज्या व्यक्तीने तिच्यावर अत्याचार केले ते तिच्या ओळखीचे आहेत, अनोळखी आहेत, त्यांचं चित्र किंवा काही, तोपर्यंत आपण याच्यात बोलणं योग्य राहणार नाही. कारण का या घटनेची तातडीने योग्य तपासून माहिती घेऊन त्या आरोपींवर अटक होणं गरजेचं आहे.
नक्कीच रुपालीजी, आपण अपेक्षा करूया की तात्काळ या आरोपींना अटक होईल आणि कारवाई केली जाईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर पुण्यामधून ही धक्कादायक बातमी आहे. पुण्यामध्ये शिवशाही बसमध्ये एका प्रवासी तरुणीवर बलात्कार झालेला आहे. रात्री उशिरा ही घटना घडलेली आहे आणि या संपूर्ण घटनेमुळे आता सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. तर सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. तृप्तीजी, पुण्यामध्ये बसमध्ये तरुणीवर बलात्कार करण्यात आलेला आहे, रात्री उशिरा ही घटना घडलेली आहे.
हे बघा, खरं तर स्वारगेट बस स्थानक हे पुण्यातलं सगळ्यात मोठं बस स्थानक आहे आणि एखाद्या मुलीवर उभ्या बसमध्ये अशा पद्धतीनं बलात्कार होणं हे पूर्णपणे जे आहे ते धक्कादायक आणि भयंकर घटना आहे.
हो
खरं तर शिवशाही बस आपण जर बघितलं तर ती सरकारची बस आहे, त्याच्यामधला आरोपी अजूनही अटकेत नाही. आपण पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतो, पुणे तिथं काय उणे म्हणतो, परंतु पुण्यामध्ये आता सध्या गुन्हेगारी जास्त वाढत चाललेली आहे. सध्या कोथरूडचं प्रकरण आपण बघितलं, अनेक गंभीर घटना ज्या आहेत त्या पुण्यामध्ये घडतायत.
हो
गृहमंत्री नेमकं काय करतायत? आज आमच्यासारख्या ज्या काही पुण्यामध्ये अनेक मुली इतर राज्यातून सुद्धा शिकायला येतात, इथल्या महिला आहेत, त्या जर रात्री अपरात्री सुद्धा जे आहेत ते इथे जर असुरक्षित असतील, पोलीस नेमकं काय करतायत? म्हणजे पोलीस दरवेळी अशा पद्धतीच्या ज्या घटना घडतायत त्याच्याकडे गांभीर्यानं घेत नाहीत, म्हणून अशा घटना वाढतायत. आरोपींना अटक होत नाही, आरोपींना अटक झाली तर त्यांना शिक्षा लवकर होत नाही, कोर्टामध्ये त्यांची सुटका केली जाते, पोलिसांचे रिपोर्ट व्यवस्थित जात नाहीत.
हो
आजची जी घटना आहे ती भयानक आहे. अशा
नक्कीच तृप्तीजी, तर आता आपण अपेक्षा करूयात की लवकरात लवकर ही कारवाई केली जाईल आणि सूत्र फिरवली जातील आणि गृह मंत्रालय याच्यावर कडक कारवाई करेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती प्रतिक्रियेसाठी. आणि यानंतर आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रशांत जगताप आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रशांतजी, पुण्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय? पुण्यातल्या कोथरूडमध्ये हा स्वारगेट बस स्थानक परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे, का महिलेवर बलात्कार करण्यात आलाय?
हे पुण्यातली जी आजची ही जी घटना आज पहाटेची ही दुर्दैवी तर आहेच, पण या शहराचे नका अब्रूचे धिंडवडे उडवणारी आहे. त्याचं कारण असं आहे की जो स्वारगेटचा परिसर आहे हा हार्ट ऑफ सिटी म्हणजे पुण्याचं सगळ्यातलं मध्यवर्ती ठिकाण. त्याचबरोबर ज्या नाही का बस स्थानक झाले ते बस स्थानक सरकारी आहे, बस सरकारी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर एका तरुणीवर बलात्कार या ठिकाणी होत असेल तर या पुण्यानी, ज्या पुण्यानी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या पक्षाला आणि देवेंद्रजी फडणवीस यांना ताकद दिली, त्या पुण्याला मात्र नका या ठिकाणी गुन्हेगारी देण्याचं काम, पुण्यातल्या नका महिलांची असुरक्षा देण्याचं काम हे राज्याचे मुख्यमंत्री आणि नका गृहमंत्री म्हणून त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे याची नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारावी, पुणेकरांची माफी मागावी. अशा प्रकारे इथून पुढे तरुणींवर किंवा मुलींवर बलात्कार होणार नाही किंवा अत्याचाराची घटना होणार नाही किंवा कोयता गँग सक्रिय होणार नाही याची जबाबदारी आता Devendra Fadnavis यांना घ्यावी लागेल अशी माझी त्यांना निश्चित या ठिकाणी विनंती राहील.
प्रशांतजी, राजकारणाचा मुद्दा राहिला बाजूला, जबाबदारी घेतली जाईल किंवा नाही घेतली जाईल, पण आता या क्षणाला महत्वाचं जे आहे ते म्हणजे एका महिलेवर बसमध्ये अशा प्रकारे अत्याचार केले जात आहेत, बलात्कार केले जात आहेत, यासाठी पुण्यामधील तुम्ही एक सक्रिय नेते आहात, तुम्ही काय पुढाकार घ्याल?
जी नाही, मी यामध्ये आम्ही आता आजच नाही का माननीय नाही का या ठिकाणी पोलीस आयुक्तांना भेटतोय, पण त्याचबरोबर इथून पुढे महानगरपालिकेच्या आयुक्तांबरोबर येणाऱ्या 2 दिवसात बैठक घेऊन इथे जरी ह्या जरी सरकारी ज्या आस्थापना आहेत त्या आस्थापनामध्ये सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे लागले गेले पाहिजेत. इथं महापालिकेच्या माध्यमातून पोलिसांची नाही का काही संख्या कमी असल्यामुळं महापालिकेच्या माध्यमातून पूर्वीप्रमाणे वॉर्डन्स दिले गेले पाहिजेत. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या सरकारी आस्थापना आहेत त्याच्याबरोबर समन्वय साधून इथून पुढे अशा सरकारी आस्थापनेमध्ये कुठेतरी नाही का निवांत वेळ किंवा या ठिकाणी कुठेतरी नाही का मोकळा कोपरा बघून अशा चुकीच्या ज्या घटना करतात त्या कशा होणार नाहीत याच्यासाठी महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांची सांगड घालून अशा प्रकारच्या घटना थांबवण्याकरता किंवा न होण्याकरता काळजी आम्ही घेऊच. पण त्याचबरोबर इथून पुढे पोलिसांनी सुद्धा कुठल्या अशा प्रकारचे गुन्हे घडल्यानंतर तात्काळ या ठिकाणी कारवाई करून गुन्हेगारांना या ठिकाणी फास्ट ट्रॅकवर नका जास्तीत जास्त शिक्षा करण्याकरता प्रयत्न करावेत यासाठी पुढाकार घ्या.
हो,
आम्ही आमचा पक्ष आणि आमचे सगळे समविचारी पक्ष निश्चित प्रयत्न करू, किंबहुना सगळ्या पक्षांना जे सत्ताधारी असतील किंवा विरोधी असतील यांनी आता पुण्याच्या सुरक्षेसाठी एकत्र यावं यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
धन्यवाद प्रशांतजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर पुण्यामधली धक्कादायक घटना आहे. पुण्यामध्ये या तरुणीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. काल सकाळ पहाटेची ही घटना असल्याचं कळतंय आणि आरोपीचं वय हे 36 वर्ष असल्याचं कळतंय आणि शिक्रापूर येथे त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. तरुणीला ही फलटणला जाणारी बस आहे असं सांगण्यात आलं आणि तरुणीला ह्या बसमध्ये बसवण्यात आलं आणि त्यानंतर या तरुणीवर अत्याचार झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. आणि तसंच आता आरोपीच्या शोधात पोलिसांची 8 पथकं देखील तैनात झालेली आहेत. पुण्यातील स्वारगेट स्थानकातून तरुणी फलटणला जात होती आणि या आरोपीचं वय, ज्या आरोपीने या तरुणीवर बलात्कार केलेला आहे त्या आरोपीचं वय हे 36 वर्ष आहे असं कळतंय आणि त्याच्यावर शिक्रापूर इथं गुन्हा दाखल झालेला आहे. तरुणीला फलटणला जाणारी बस आहे असं सांगितलं आणि त्या तरुणीला त्या बसमध्ये बसायला सांगितलं आणि दुसऱ्या बसमध्ये आणि आरोपीच्या शोधात आता 8 पथकं रवाना झालेली आहेत, ही देखील माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे पुणे पोलिसांकडून या आरोपीचा शोध घेतला जातोय आणि लवकरच या आरोपीला अटक केली जाईल आणि तात्काळ कारवाई केली जाईल, कडक त्याला शिक्षा दिली जाईल अशी आता मागणी देखील जोर धरू लागलेली आहे. पुण्यामधील ही धक्कादायक घटना आहे. स्वारगेट बस स्थानकामध्ये या तरुणीवर बलात्कार झालेला आहे. पुण्यामध्ये आता नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतोय, कारण पुण्यामध्ये गेल्या काही दिवसात गुन्हेगारीमध्ये वाढ झालेली आहे, महिलांवरील अत्याचार देखील वाढताना दिसत आहेत आणि असं वाढत असताना देखील आता पुन्हा एकदा या घटनेनं महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पुण्यामध्ये बसमध्ये या तरुणीवर अत्याचार झालेला आहे. स्वारगेट बस स्थानक हे स्थानक जिथे वर्दळीचं हे स्थानक आहे, जिथे मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी असतात, अशा स्थानकामध्ये ज्यावेळेस तरुणीवर बलात्कार होतो त्यावेळेस महिला नेमक्या सुरक्षित कुठे आहेत असा प्रश्न देखील आता उपस्थित होऊ लागलाय. या बस स्थानकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले नव्हते का, इथे कोणतीही पोलीस सुरक्षा नव्हती का असे प्रश्न देखील निर्माण झालेले आहेत. जर रात्रीच्या वेळी महिला या ठिकाणाहून प्रवास करतायत तर या ठिकाणी प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी घेणार कोण असा देखील आता प्रश्न निर्माण होऊ लागलाय. तर शिवशाही बसमध्ये या पीडित तरुणीवर अत्याचार झालेला आहे, बलात्कार झालेला आहे. स्वारगेट बस स्थानकातील ही घटना आहे आणि आता या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 8 पथकं रवाना झालेली आहेत. या आरोपीचं वय 36 वर्ष असल्याचं कळतंय आणि शिक्रापूर पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. आणि आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या उपनेत्या सुषमा अंधारे जोडल्या गेल्या. सुषमा अंधारेजी, पुण्यामध्ये नेमकं चाललंय काय? पुण्यामध्ये तरुणीवर बलात्कार झालेला आहे, महिला नेमक्या सुरक्षित कुठे आता असा प्रश्न निर्माण होतोय.
पुण्यातली आजची ही घटना निव्वळ संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे, कारण महिलांसाठी पुणे निश्चितपणे सुरक्षित होतं. मला आठवतंय की साधारण 10-15 वर्षांपूर्वी जेव्हा मी पुण्यामध्ये वावरायची आणि अक्षरशः बसनेही फिरायची, त्यावेळेला शिवाजीनगर बस स्टँड मधून जर आम्ही उतरलो आणि रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस त्या रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे, जेणेकरून आम्हाला एका सुरक्षिततेची हमी होती की आम्ही सुरक्षित घरी पोहोचणार आहोत. एकटी दुकटी बाई सुद्धा रिक्षा घेऊन घरी जाऊ शकत होती. मात्र गेल्या 2-3 वर्षातले ज्या हे सगळे प्रकार जर बघितले तर पुण्यातली कायदा सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल झालेली आहे. पोलीस काय करतात हा म्हणजे आता प्रश्न विचारावा का नाही, इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे. कधी पोलिसांवरच कोयत्याने हल्ले केले जातात, तर भर दिवसा रस्त्यावर महिलांची हत्या होते आणि आता गर्दीच्या ठिकाणचा हा प्रकार अत्यंत वाईट आहे.
हो, धन्यवाद सुषमाजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर पुण्यामधला धक्कादायक प्रकार आहे, बसमध्ये तरुणीवर बलात्कार झालेला आहे आणि आता या प्रकरणानंतर या आरोपीवर कडक कारवाई केली जावी, कडक शिक्षा या आरोपीला व्हावी अशी मागणी आता होऊ लागलेली आहे. त्यामुळे आरोपीला कधी पकडल्या जाते आणि या प्रकरणामध्ये त्या आरोपीला काय कडक शिक्षा होते याकडे आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची 8 पथकं ही रवाना झालेली आहेत.
या आरोपीचं वय 36 वर्ष असल्याचं कळतंय आणि त्याच्यावर शिक्रापूर इथं गुन्हा देखील दाखल झालेला आहे. ही तरुणी स्वारगेटवरून फलटणला जात होती आणि त्याच दरम्यान ही घटना घडलेली आहे. या तरुणीला ही जी बस आहे ती फलटणला जाणारी आहे असं सांगून त्या तरुणीला त्या बसमध्ये बसवण्यात आलं आणि त्यानंतर या तरुणीवर बलात्कार झालेला आहे, अत्याचार झालेले आहेत आणि या संपूर्ण घटनेनंतर आता पुणे हादरलेलं आहे. शिवशाही बसमध्ये या प्रवासी तरुणीवर बलात्कार झालाय. बसमध्ये ही तरुणी या बसमध्ये ही बस फलटणला जाणारी आहे असं सांगून या तरुणीला या बसमध्ये बसवण्यात आलं आणि त्यानंतर या आरोपीनं तरुणीवर अत्याचार केलेला आहे. त्यामुळे पुण्यामध्ये महिला सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न आता निर्माण होतोय.